तर तुम्ही हा विचार करत असाल, हा मटण बोल ना, पहिले मग त्या दिवशी तो मटण वरडत होता. हा काय हा काय करतो भाऊ.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब ब्लॉगमध्ये. तर तुम्ही हा विचार करत असाल हा टाटामाटा करून चालला कुठं, तर चाललं का विचार म्हणजे अभिचा फोन आला रात्री, अभिला ऑर्डरला जायचं, म्हणजे ऑर्डर आहे बरं, तर ऑर्डरला जातो. आजचा कंटाळा दुसराच होता, कुठेतरी बाहेर जायचं. तर बघूया कुठं जाते अभि, येतोय कुठे अभि, भेटायला थोड्या वेळात. हॅलो गाईज, तर आता आपण आम्ही पोचलोय हॉलवर. तर हॉल दाखवतो तुम्हाला, थांब बघ, असा हॉल आहे. मग आता थोडी थोडी माणसं जमतातच आहे, बघू शकता माणसं म्हणजे थोडी थोडी चालूच आहे. त्याने आपला बघा आपले कॅमेऱ्याचा सेट इकडे लागलेलाच आहे बघा, सेट, आणि अभिषेक तिकडे आहे, आपले फोटोग्राफर आहे. त्याला या कांदे कांदे आज नाश्ता करतो आम्ही. काय हा मटण बोल ना, पहिले मग त्या दिवशी तर मटण वरडत होता. हा कांदे पोहे खायला या, कांदे पोहे. तर थांबा, नाश्ता करतो आणि ब्लॉग कंटिन्यू बघत राहा, मजा येणार आहे. तर मित्रांनो आता चाललो आम्ही घरी. तर शूट करायचं म्हणजे काय खायची गोष्ट नाही, सगळं सामान माणसं घरात ठेवायला लागतं, घरून निघायला लागतं. हे दोघं चालतात आहे पुढं. त्याला काय आपलं आता ट्रेनने जायचं, ट्रेनमधनं काय ब्लॉग करायला काय जास्त भेटणार नाही, तरी पण बघू जमलं तर बघू पुढं भेटू.
A few moments later.
So काय
आमचा हे.
काय काय करतो तर भावांनो, आता आम्ही ते पोचलोय घरी. तर आता विषय झाला की ट्रेनमध्ये खूप गर्दी म्हणून काय ब्लॉग बनवलेला नाही आपण, तर आता एंड करतो मी. तर नक्की तुम्ही नवीन असाल तर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा, नक्की शेअर करा. चला टाटा.